बेमुदतच्या आधी घेऊन
नमस्कार, मी श्रीमती भुसारे LR LHV या पदावरती प्राथमिक आरोग्य केंद्र गादेगाव येथे 2007पासून NRHM अंतर्गत कार्यरत आहे. 2007पासून आम्ही आमच्या कायमसे 2007 ते 10पर्यंत आम्हाला असं वाटत होतं की आम्ही 3 वर्षानंतर या सेवेमध्ये आम्हाला शासन कायम करून घेईल, या आशेवरती आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम केलं. 2007 ते 12पर्यंत आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे नेले, आंदोलनं केली. बऱ्याच ठिकाणी आम्हाला शासनाने विविध आश्वासनं दिली. काही ठिकाणी 100-500 हजार रुपयाचा पगाराचा वाढ दिली आणि आम्हाला कायम झुलवत ठेवलं. त्यानंतर आमच्या समितीच्या संघर्षाला 14 मार्च 2024 रोजी शासनाने आमच्या संदर्भात एक निर्णय घेतला की ज्या कर्मचाऱ्यांना NRHM सेवेमध्ये सलग 10 वर्ष सेवा ज्यांची झालेली आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेतलं जाईल असा शासन निर्णय मागील सरकारने दिला. त्यानंतर आता हा निर्णय होऊन जवळजवळ 17 महिन्याचा कालावधी उलटून गेला, तरीही या निर्णयाची अंमलबजावणी कुठेही होताना दिसत नाही. यासाठी आमची संघटना अतिशय चांगल्या पद्धतीनं सतत प्रयत्न आणि पाठपुरावा करत आहे, परंतु प्रत्येक वेळेला आणि प्रत्येक मिटिंगच्या वेळेला आमच्या संघटनेच्या सदस्यांना किंवा आम्हाला शासनाने प्रत्येक वेळी म्हणजे नुसतं आशेवरतीच ठेवलेला आहे. ठोस निर्णय आमच्या बाबतीत कुठलाही घेतलेला नाही. जेव्हा एखाद्या गोष्टीचा अतिरेक होतो किंवा तेव्हा मग त्याचं रूपांतर क्रोधात होतं. आम्ही इतके वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली. कोविडच्या काळामध्ये सुद्धा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि प्रामाणिक, जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता या लोकांची, रुग्णांची सेवा केली. याचा तरी विचार शासनाने करायला हवा होता. अतिशय तुटपुंज्या पगारावरती आम्ही आतापर्यंत काम करत आहोत. आम्ही जे काम करतो तेच काम नियमित कर्मचारी करतात, तर पगारामध्ये आमच्या जवळजवळ चौपट तफावत आहे. तरीही आम्ही आमच्या कामाशी आम्ही प्रामाणिकच आहोत आणि अजूनही प्रामाणिकच राहू.
आम्ही शासनाला या तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की जो आमच्याविषयी तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाची लवकरात लवकर तुम्ही अंमलबजावणी करावी आणि आम्हाला शासन सेवेत सामावून घ्यावं. अन्यथा जोपर्यंत आपण ह्या आमच्याविषयी ठोस निर्णय घेत नाही तोपर्यंत आमचं हे बेमुदत आंदोलन अशाच पद्धतीनं सुरू राहील आणि अतिशय आक्रमक रीतीनं याला पुढं धार लागेल अशी मी शासनाला म्हणजे थोडक्यात आव्हान देते. तर लवकरात लवकर आमचा निर्णय घ्यावा आणि काहीतरी ठोस निर्णय घेऊन आमच्या सर्व मागण्या, बेसिक मागणी जी आहे आमची मूळ मागणी जी समायोजन, ही एकमेव मागणी तातडीनं पूर्ण करावी आणि इतर ज्या काही 18 मागण्या आहेत त्याही आमच्या तातडीने पूर्तता करण्याविषयी शासनाने निर्णय घ्यावा असे मी शासनाला सांगते. पण जोपर्यंत हे शासन करत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सतत अशाच पद्धतीनं चालू राहणार. आम्ही कुठल्याही पद्धतीत याविषयी माघार घेणार नाहोत. परत हे आम्ही आमच्या सर्व एकत्रीकरण समितीच्या वतीनं पुन्हा एकदा शासनाला मी आवाहन करते की लवकरात लवकर आमच्याविषयी शासनाने निर्णय घ्यावा आणि मायबाप सरकारने आमच्या सर्व कर्मचाऱ्याच्या व्यथा जाणून घेऊन आम्हाला आमचा न्याय द्यावा अशी मी शासनास आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छिते. धन्यवाद.
मी डॉक्टर प्रशांत गोंगडे, ग्रामीण रुग्णालय बार्शी येथे RBSK वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. मी 2011पासून आहे कार्यरत ग्रामीण रुग्णालय बार्शी येथे. 2008 साली हा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य नावाचा कार्यक्रम सुरू झाला. आज अशी परिस्थिती आहे की 15-15, 20-20 वर्ष काम केलेले हा जो आमचा सगळा स्टाफ आहे, ह्या स्टाफचं काय की आज 14 मार्च 2024 रोजी जो GR हे झालेला होता, निर्गमित झालेला होता, त्याची अंमलबजावणी होणं न होणं हे अतिशय क्लेशदायक आणि दुःखदायक आहे. आज अशी परिस्थिती आहे की हा सर्व ग्रामीण रुग्णालय असू दे, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय असू दे, सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे सामान्य रुग्णालय, अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हा कंत्राटी कर्मचारी आम्ही सध्या स्टाफ सगळा आमचा कार्यरत आहे. तर दुर्दैव असं आहे की ज्यावेळी एखाद्या माणसाला थोडक्यात ताप येतो, त्याला अर्जंट उपचाराची गरज असते. काय त्याला कसं असतं की आपण ऐकतो, नाहीतर म्हणजे डॉक्टर नाही दवाखान्यात वगैरे असं काही काही बऱ्याचशा काही अशा घटना घडलेल्या आपण ऐकतो, म्हणजे कुठं हे झालं ते झालं इमर्जन्सी. पण ज्यावेळी एखाद्या व्यक्तीला थोडक्यात तो काही अपघात किंवा कुठलीही गोष्ट होती, ताप येतो, त्यावेळी त्याला डॉक्टरकडे जाऊन ताबडतोब उपचार घ्यावा असं वाटतं. आरोग्य खात्याच्या म्हणजे दुर्दैव असं आहे की 1.5 वर्ष झाले, 1.5 वर्ष झाले GR निघून आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. ही म्हणजे अतिशय वाईट गोष्ट आहे. हा सर्व आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांवर अतिशय मोठा अन्याय आहे. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की आम्ही जरी कंत्राटी कर्मचारी जरी असलो तरी आम्ही अतिशय मनापासून हे सर्व सेवा बजावत असतो. आज अशी परिस्थिती आहे की आमच्यामुळे आज कित्येक ठिकाणी ग्रामीण रुग्णालय असू दे, प्राथमिक आरोग्य केंद्र, कित्येक ठिकाणी आरोग्य सेवा ही सुरळीतपणे दिली जाते. लसीकरण असू दे, त्याप्रमाणे नंतर डिलिव्हरी वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत. आणि आमचं पर्टिक्युलर राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही 0 ते 18 वयोगटातल्या आम्ही विद्यार्थ्यांची पालकांची तपासणी करत असतो अंगणवाडी आणि शाळेतल्या. तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की ग्रामीण रुग्णालय बार्शी किंवा सोलापूर जिल्ह्याचा आपण जर विषय जर हे घेतला तर याच्यामध्ये जवळपास 1300 ते 1400 आम्ही हृदयरोग बालकांच्या शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. हे केवळ शक्य झालं आहे हे या आमच्या जे कंत्राटी कर्मचारी आहेत आमच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. माझी शासनाला एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर जो GR actually त्यांनी काढलेला आहे त्याची अंमलबजावणी करावी आणि आम्हाला सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा. एक
नोकरी माझ्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
नोकरी माझ्या हक्काची, एकच नारा, एकच नारा, NHM संघटनेचा NHM संघटनेचा समायोजन समायोजन
नाही कुणाच्या बापाची. समायोजन करा. समायोजन करा. विजय असो. विजय असो. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.